मला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायची इच्छा आहे की हा मतदारसंघ पारंपरिकरित्या भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ आहे. दोन हजार सतरा मध्ये दोन हजार सतरा मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. आमच्या सोबत कोणताही राजकीय पक्षावर आम्ही युती केली नाही. हा सगळ्या जिल्ह्यातले सगळे मतदारसंघ पंचायत समितीचे म्हणजे जिल्हा परिषदेचे पंचावन्न मतदारसंघ आणि पंचायत समितीचे एकशे दहा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाने कमळ निशाणीवर लढवले. आणि त्या निवडणुकीतली मतांची गणित जर बघितली तर आम्ही एक लाख वीस हजारपेक्षा जास्त मतं त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळाली होती. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे, एक संधी आम्हाला फक्त द्या, एक संधी द्या, हा मतदारसंघ कमळ निशाण लढवण्याची. जे जे कोणी नेते आता बोलतायत भारतीय जनता पक्षा पक्षाबद्दल, त्यांना त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आमचे कार्यकर्ते करायला समर्थ आहेत. आणि मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये आमच्या तिन्ही विधानसभेत आमची काही प्रमुख मतं आहेत, फिक्स मतं आहेत. आणि मोदी अँड टाइमच्या वेळेला आपण जेव्हा फिरलो तर आपलाही लक्षात आलं असेल की मोदींची म्हणून स्वतःची वोट बँक तयार झालेली आहे. मोदींची स्वतःची वोट बँक आहे आणि या वोट बँकेची ताकद ही प्रचंड आहे. कोणत्याही पक्षाच्या महायुतीमधल्या उमेदवाराला निवडून यायचं असेल तर मोदींची वोट बँक लागणार आहे. आणि मोदींची वोट बँक जी आहे ना, ती भारतीय जनता पक्षाला कार्यकर्त्याच्या कमळ निशाणी लावून घराघरात जाईल तेव्हा ती वोट बँक त्यांना त्यांना मतं मिळणार आहे. त्यामुळे आमच्याबद्दल बोलण्याचं धाडस पुन्हा करू नका. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता शांत आहे, पण तो चिडला आणि तो जर त्यांनी हट्टाला भेटला तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी त्याचा त्रास होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाचे बूथस्तरीय कार्यकर्ते आहेत ना, हे प्रामाणिक आहेत आणि पुढच्या पुढच्या सत्तर साठ दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी काम करायला सज्ज आहेत. आणि हेच सांगण्यासाठी सगळेजण तुमच्याकडे आले आहेत आणि आम्हाला या सगळ्या मतदारसंघ आमच्या ताब्यात देऊन आम्हाला न्याय द्या.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.